Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाडकडून आरोग्य सेवा, पूर ओसरल्यानंतर शेडशाळला केली औषधांची मदत. गेल्या काही दिवसांपूर्वी महापुराने कृष्णाकाठावरील जनतेचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. पूर ओसरून गेल्यानंतर आरोग्याच्या समस्या निर्माण होत असतात. अशा कठीण प्रसंगी शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड कारखान्याकडून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली जात आहे. पर्यावरण संवर्धनासाठी 10,000हून अधिक वृक्ष लागवड करणारा हा कारखाना आहे. या कारखान्याचे चेअरमन माजी आमदार कल्लाप्पाण्णा मग्गेनवर यांच्या मार्गदर्शनानुसार व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांनी पूरग्रस्त शेडशाळमधील जनतेसाठी विविध प्रकारच्या गोळ्या आणि औषधांचा पुरवठा केला आहे. व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांनी सदरचे औषध किट शेडशाळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच किरण संगपाळ, स्वप्नील कल्याणी, हैदर अली पात्रवट, लखन लाड आदी मान्यवरांकडे सुपूर्द केले. यावेळी शेडशाळ ग्रामपंचायतीकडून व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांचा सत्कार करण्यात आला. शिरगुप्पी शुगर वर्क्स कारखान्याकडून सुरू असलेल्या समाजोपयोगी कार्याबद्दल, रुग्णसेवेबद्दल शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड कारखान्याचे आभार मानण्यात आले. याप्रसंगी HR Virendra Jadar, Vidyadhar Dhondare, Bajrang Kamble, Jyotiba Phadtare यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. शेडशाळ प्राथमिक आरोग्य उपकेंद्राकडून ही औषधे गरजू रुग्णांना देण्यात येत आहेत. शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड कारखान्याच्या या मानवसेवेच्या कार्याचे शेडशाळसह परिसरातून कौतुक होत आहे. शेडशाळ आरोग्य उपकेंद्राच्या समुदाय आरोग्य अधिकारी प्रियांका दशवंत यांनी शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड कारखान्याचे आभार मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
नमस्कार. आज प्राथमिक आरोग्य केंद्र नरसिंहवाडी अंतर्गत उपकेंद्र शेडशाळ येथे शिरगुप्पे शुगर्स कारखान्यातर्फे आपल्याला पूर परिस्थिती ओसरून गेल्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला औषधे उपलब्ध झाली आहेत. त्याबद्दल आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र शेडशाळ यांच्या वतीने मी त्या सर्वांचे आभार मानते.